महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ नूतन कार्यकारणी जाहीर. आज दिनांक 13 जुलै रोजी पाचोरा शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करून शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली असून दिलीप पाटील यांची पाचोरा तालुका उपाध्यक्षपदी, मुजमिल शेख भडगाव शहर शहराध्यक्ष पत्रकार हल्ला कृती समिती यापदी, तर जावेद शेख पाचोरा पत्रकार हल्ला कृती समिती उपाध्यक्ष या पदावर निवड करण्यात आली आहे. तसेच स्वप्नील कुमावत यांची पाचोरा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अरबरार मिर्झा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांच्या हस्ते नवयुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करत निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील पत्रकार व सामाजिक हिताच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी जळगाव ग्रामीण जिल्हा अध्यक्ष नागराज पाटील, उपाध्यक्ष नंदकुमार शेलकर, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार तसेच सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ पत्रकार अनिल बाबा येवले उपस्थित होते.